आज मी इथे एकदम साध्या पद्धतीने घरच्या घरी मसाला बनवून मस्तपैकी तर्रीदार झणझणीत अशी मिसळ बनवली आहे. तर बघूयात आज आपली मिसळ कशी झाली. आता मी इथे मोड आलेली मटकी घेतलेली आहे आणि एका कुकरमध्ये आपल्याला ती मटकी टाकून घ्यायची आहे आणि जितकी मटकी असेल त्याच्या दुप्पट आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर इथे मटकीला मोड आणणं हे ऑप्शनल आहे किंवा तुम्ही फक्त भिजवलेली मटकीसुद्धा घेऊ शकता. आता याच्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे आणि एक 1.5 ते 2 चमचा आपल्याला मीठ टाकायचं आहे. आता कुकरचं झाकण लावून आपल्याला फक्त एकच शिट्टी काढून घ्यायची आहे. आता कुकर होतो तोपर्यंत आपण इथे मसाले बनवून घेऊयात. इथे मी 1 चमचा धने घेतलेले आहेत आणि त्यानंतर 1 चमचा आपल्याला जिरे घ्यायचे आहेत. अर्धा चमचा आपल्याला इथे काळी मिरी घ्यायची आहे आणि एक 10-12 आपल्याला लवंग घ्यायचे आहेत. 2 मोठी वेलची घ्यायची आहेत आणि दालचिनीचे 2 तुकडे घ्यायचे आहेत आपल्याला. आणि आता हे सर्व आपल्याला छानपैकी भाजून घ्यायचं आहे. आता हे सर्व सुके मसाले छान मंद गॅसवरती भाजून झालेत, आपण गार करायला ठेवूयात. त्याच पॅनमध्ये आता मी इथे एक चमचाभर तेल घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एक मोठा कांदा उभा असा चिरून आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. कांदा असं बारीकच चिरला पाहिजे असं काही नाही, आपल्याला ह्याचं वाटण बनवायचं आहे. आता 2 आल्याचे छोटे तुकडे घेतलेले आहेत, 10-12 आपल्याला लसूण पाकळ्या घ्यायच्या आहेत. आता हे सर्व आपल्याला चांगलं असं परतून घ्यायचं आहे. आता कांदासुद्धा चांगला परतला आहे. आता आपण गॅस बंद करून हे गार करायला ठेवूयात. आता मगाशी जे आपण सुके मसाले भाजून घेतले होते त्याची आता मिक्सरमध्ये आपण बारीक पूड करून घेऊयात. आणि आता यामध्येच आपल्याला मगाशी भाजून घेतलेला कांदा, लसूण, आलं आपल्याला याच्यामध्ये टाकून छानपैकी असं वाटून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आता स्वच्छ धुवून घेतलेली अशी थोडी कोथिंबीरसुद्धा टाकायची आहे आणि कोथिंबीरीच्या काड्यासुद्धा आता याच्यामध्ये टाकायच्या आहेत. त्याने खूप छान असं वाटण तयार होतं. आता एकदम छानपैकी अशी आपली पेस्ट तयार झालेली आहे आणि पेस्ट बनवताना पाणी अजिबात वापरायचं नाही आहे. आता इकडे साईडला आपला कुकरसुद्धा गार झालेला आहे. आपली मटकीसुद्धा छान शिजलेली आहे आणि हळदीमुळे मटकीला कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. तर आता आपल्याला ही मटकी आणि ह्याचा जो पाणी आहे ते आपल्याला वेगळं काढायचं आहे आणि हाच कट आता आपल्याला मिसळसाठी वापरायचा आहे. आता इथे पुन्हा त्याच पॅनमध्ये आपल्याला एक चमचाभर तेल टाकायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं जिरे आणि मोहरी टाकायची आहे आणि ते छान तडतडल्यावरती त्यामध्येच लसूण पेस्ट टाकायची आहे आणि स्वच्छ धुतलेला कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला आपण मगाशी जी मटकी शिजवून घेतली होती ती टाकायची आहे आणि एकदा छानपैकी परतून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आहे. आता यात एक अर्धा चमचा आपल्याला हळद टाकायची आहे आणि पुन्हा एकदा छानपैकी परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर चवीप्रमाणे थोडंसं आपल्याला याच्यामध्ये मीठसुद्धा टाकायचं आहे. फक्त एक लक्षात ठेवायचं आहे, आपण सुरुवातीला मटकी उकडून घेताना सुद्धा याच्यामध्ये मिठाचा वापर केला होता, त्यामुळे बेतानेच आपल्याला मीठ याच्यामध्ये टाकायचं आहे.
आणि वरतून थोडीशी स्वच्छ धुतलेली अशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आणि पुन्हा एकदा ही मटकी आपल्याला छानपैकी अशी परतून घ्यायची आहे. ही मटकी आपण कुकरला एक शिट्टी काढून शिजवून घेतल्यामुळे इथे आता ती लवकर छानपैकी अशी परतली जाते. आता मटकी आपण झाकून ठेवूयात. आता इथे साईडला एका कढईमध्ये आपल्याला एक 3 चमचे तेल घ्यायचं आहे. तेल तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि त्यामध्ये आता अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी टाकायचा आहे. त्यानंतर तेलामध्येच पाव चमचा आपल्याला हिंग टाकायचा आहे. आता यामध्ये एक मोठा कांदा असा बारीक चिरून मी घेतलेला आहे आणि तो सुद्धा आपल्याला या तेलामध्ये टाकून परतून घ्यायचा आहे. एकदम लालसर रंगावरती आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. आता यातच एक मोठा टोमॅटो तो सुद्धा आपण बारीक चिरून घेतला आहे आणि तो सुद्धा आता या कांद्यामध्येच टाकून छानपैकी असा परतून घ्यायचा आहे. यामध्ये टोमॅटो शक्यतो जास्त वापरू नका, नाहीतर त्याची आंबटसर अशी चव येते. आणि आता मगाशी आपण जे वाटण वाटून घेतलं होतं ते सर्व आता या मिश्रणामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा छानपैकी असं परतून घ्यायचं आहे. आता इथे सुद्धा आपल्याला पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आहे. आपण जेवढं तेल वापरलं होतं त्याच्यामध्येच हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा हळद टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला आवडीप्रमाणे कमी जास्त तुम्ही तिखट टाकू शकता. मिसळमध्ये तिखट शक्यतो थोडंसं जास्त वापरतात एकदम झणझणीत बनवण्यासाठी, पण घरात लहान मुलं असतील तर तुम्ही तिखट थोडंसं कमीच वापरा. आता बऱ्यापैकी एक चांगलं असं परतून झालेलं आहे. आता मगाशी जो आपण मटकीसाठीचा जो कट काढून घेतला होता तो सर्व आता याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि आता याला एक चांगली उकळी आणून घ्यायची आहे. आता मिसळ शक्यतो थोडीशी पातळच असते आणि आपण मटकीचा जो कट काढलेला आहे तो शक्यतो याला पुरत नाही, म्हणून आता मी ते साईडला पाणी गरम करायला ठेवलं होतं, ते आता पाणी छान गरम झालेलं आहे. आता ते या कटामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि आता चवीप्रमाणे याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. फक्त एक लक्षात घ्यायचं आहे, ह्याच्या आधी आपण मिठाचा वापर केलेला आहे, त्यामुळे शक्यतो बेतानेच मीठ टाकायचं आहे. आता या कटाला आपल्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. तर मिसळ तुम्हाला किती पातळ हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही शक्यतो गरम पाण्याचाच वापर करा, तरच तर्री अशी छान येते. आता याला झाकून ठेवल्यामुळे मस्तपैकी असं तेल असं वरती आलेलं आहे, एकदम छान अशी मिसळचा असा कट तयार झालेला आहे. रोजच्या जेवणापेक्षा वेगळं काहीतरी सोपं आणि पटकन होणारं जर काही करायचं असेल तर मिसळ हा एकदम छान असा ऑप्शन आहे. घरी कोणी पाहुणे येणार असतील तरीसुद्धा तुम्ही मस्तपैकी अशी मिसळ पटकन अशी बनवू शकता आणि एकदम याला हॉटेलसारखी टेस्ट येते. बाहेरचे कुठलेच आपण मसाले वापरले नाही आहेत, घरातच आपण मसाला बनवला आणि तोच वापरला आहे. आता यामध्ये स्वच्छ धुतलेली अशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि पुन्हा एकदा ह्याला छानपैकी अशी उकळी आणून घ्यायची आहे.
तर आता आपली मिसळ तयार आहे. तर आता मिसळ आता सर्विंग करताना सर्वात आधी बाउलमध्ये आपल्याला आधी फरसाण घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण जी मटकी बनवली आहे ती मटकी याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. आणि त्यानंतर ही आपली मस्तपैकी तर्री आलेली मिसळचा जो कट आहे तो याच्यामध्ये असा वरतून असा टाकून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर पुन्हा थोडीशी मटकी टाकायची आहे, वरतून बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे आणि पुन्हा एकदा थोडंसं आपल्याला याच्यामध्ये फरसाण टाकायचं आहे. ही मिसळ आपल्याला एका मोठ्या ताटामध्ये सर्व करून घ्यायची आहे. यामध्ये एका वाटीमध्ये आपल्याला सुकी मटकी ठेवायची आहे, एका वाटीमध्ये बारीक चिरलेला कांदा, एका वाटीत मिक्स असं फरसाण, एका वाटीमध्ये आपल्याला मस्तपैकी गोड दही ठेवायचं आहे, साईडला मटकीचा रस्सा ठेवायचा आहे आणि पाव ठेवायचा आहे आणि त्याचसोबत मस्तपैकी असं थंडगार आपल्याला ताकसुद्धा घ्यायचं आहे. तर अशी ही हॉटेलमध्ये मिळते तशीच्या तशीच चव असणारी मिसळ आपण घरच्या घरी बनवली आहे. आणि आता तुम्ही इथे बघू शकता हा मटकीचा जो रस्सा आहे त्याला किती मस्त असा कलर आलेला आहे आणि तुम्हाला वाटतं पण तितका पण तेलसुद्धा जास्त वापरलेलं नाही आहे, तरीसुद्धा त्याला असा मस्तपैकी कट आलेला आहे. तर तुम्हीसुद्धा अशी साधी सोपी घरच्या घरी मिसळची रेसिपी बनवून बघा आणि मला कमेंट करून सांगा. तर भेटूयात पुढच्या एका नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.